नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 19 ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे अजा एकादशी. या एकादशीच्या दिवशी अत्यंत शुभ योग जो आहे तो जुळून आलेला आहे. पहिला सिद्धयोग आणि दुसरा सर्वार्थ सिद्धयोग हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ मानले गेलेले आहेत. कारण या दिवशी गुरुवार आल्याने हा दिवस श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी काही उपाय केल्याने त्याचं पुण्य आपल्याला लाभत असते. या काळात कोणतेही शुभ कार्य केल्याने फलप्राप्ती होते. तसेच एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याने दुप्पट फलश्रुती आपल्याला मिळत असते. या दिवशी उपवास सोडायचा असेल तर 30 ऑगस्टला लाभ चौघडियामध्ये सकाळी 7:34 ते 9:10 उपास हा सोडू शकता. पद्मपुराणानुसार जो व्यक्ती अजा एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व पापापासून मुक्तता मिळत असते. अजा एकादशीच्या प्रभावामुळे माणसाची सर्व पापे नष्ट होतात, तसेच मनुष्याला मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जाते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञासारखे शुभ फल प्राप्त होते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. या दिव्यामध्ये ही वस्तू टाकल्याने आपले जे कर्ज आहे, आर्थिक समस्या आहे, दारिद्र्य आहे ते कमी होते. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करत असते. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. आपल्या कुटुंबाची, घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आजा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिवा लावल्यामुळे, गुरुवारचा दिवस असल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. कारण गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतात. घरातील दारिद्र्य आणि गरिबी जी आहे ती कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. घराचं गोकुळ होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते त्यावेळेस करायचा आहे. तर पहा, इथे आपल्याला उपाय करण्यासाठी एक दिवा तयार करून घ्यायचा आहे.
तर पहा, हा दिवा तयार करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे कणिक मळायची आहे. कणकेमध्ये मीठ न टाकता अशीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप टाकू शकता. आणि त्यानंतर यामध्ये 2 वाती टाकायच्या आहेत आणि आपल्याला वातीला हळदी कुंकू लावायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटवर स्वस्तिक हळदीच्या साहाय्याने आपल्याला काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला मुठभर तांदूळ, अखंड तांदूळ आपल्याला यावर ठेवायचे आहे. आणि या प्लेटवर तांदूळ ठेवून आपल्याला हा जो कणकेचा दिवा आहे या तांदळावर ठेवायचा आहे. आणि असा एक दिवा तयार करत असताना त्यामध्ये कापुराची वडी जी आहे ती चिमूटभर टाकायची आहे किंवा एक वडी तुम्ही टाकू शकता. तर पहा, शक्यतो भीमसेन कापूरच टाकावा, कारण हा आयुर्वेदिक असतो, यामुळे तुमची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. हा दिवा आपल्याला घेऊन शमीच्या झाडाजवळ जायचा आहे. शमीच्या झाडाजवळ हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे, लावायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला आसन द्यायचं आहे हळदीचं आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. तर पहा, शमीच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा सहवास असतो, म्हणून या झाडाला अत्यंत महत्त्व जे आहे ते आपल्या वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. शमीचं जे पान आहे, बेलपत्र आहे, हे शिवलिंगावर अर्पण केले जाते. या झाडामध्ये साक्षात 33 कोटी देवदेवतांचा वास असतो, म्हणून हा दिवा आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी व घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी राहण्यासाठी हा एक दिवा शमीच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर शमीच्या झाडाभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जर तुमच्याकडे शमीचं झाड नसेल तर तुम्ही हा दिवा जो आहे हा तुळशीजवळ लावू शकता. तर पहा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुळस ही असतेच, कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं स्थान म्हटले गेलेले आहेत. म्हणून हा दिवा जो आहे आपल्याला इथे तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा दूर होऊन घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये सुख समृद्धी धनप्राप्ती होत असते. म्हणून हा एक उपाय आज एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.